10 पर्यंत सेफ असते.
अर्धा तास झालं चहा व्हायला, जाळ लागना.
अरे अरे, कुठे कोणी कोणी उचलेली तिकडे?
आम्ही दोघांनी उचलेली.
आम्ही दोघांची
आज प्यायचाच होता शेतात चहा. सारखे लाईव्हला विचारायले सगळेजण, जा प्याता का चहा, प्याला का चहा.
मग कसं काय ठरलं तुमचं?
ठरलं माझं मामा ये म्हणलं मामा, तो मुतून आणून ठेव, रात्री जाऊन खाऊ दोघं.
माझं ठरलंच मग चहा प्यायचा शेतात.
आता वेस्टेज आण, कडचं कडबान,
जाता का तुम्ही?
गाईला मला कठीण करायचं, डाय करायचं. जा.
चहा प्यायला बसलेले सदस्य बघा, आणि मी पण आहे. हा, अर्धा अर्धा तास झालं चहा व्हायला.
आणू का कडबा आणि टाकायचं?
आधी तर जाळच लागणार, आता लागायला विजायला लागायला विजायला.
वेस्टेज आण पहिली जाऊन.
आणतो आणतो, बस स्थिर व्हा.
वेस्टेज आणल्यानंतर कडबान,
कडबा.
कडबान तर मी काय करतो, ती वास तिकडं बांधलं, ती इथं बांधतो दावणीवर.
बरोबर. आणि जा तुम्ही. काय म्हणलं ती कधी पैसे देतो म्हणलं बाकी?
आज होतंय का नाही की बाबा चहा.
म्हणलं टाकतो म्हणलं. पहिले किती येतं?
रात्री का? पहिले 200 आणखी 150 आज देणार होतं.
दिले नाहीत का ते 200 रुपये त्यांनी?
आज रात्री घ्यायचे 350.
बघा मदत.
फुकावं लागेल.
<laughs> जाळ फुकावं लागेल.
आणू का आणखीनचे पाडू नका.
बस होते तर एवढे एवढे चहा होते.
तीच हा पुढून टाक. हा
पातीला जरा मुद्दा मोठा आणलं म्हणजे बसल म्हणलं ह्याच्यावर. बसणारच नाही नाही तर.
तुला तर आहे ती भेटते ती
हो, चुलच आहे ती भेटती आणावी म्हणजे भाकरी भाजी करून खाय येते इथं.
सिमेंटाची आणाय काय ती भेटते म्हणजे.
ते देशमुखाच्या आहे म्हणे की रानात चुल करून खातेत म्हणा पोहे हे रानातच.
हा, कोण देशमुख?
ही इथले देशमुख नाहीत का, बाह्या देशमुख ते रानात खातेत म्हणा करून पोहे बिहे काही भूक
हा हा,
तुला कोणी सांगितलं?
लागली. आपलं ही सांगत होती नवनाथ भाऊच्या. धरायच पकड नाही आता सगळं खरं.
पकडे का नाही?
काय बाई किती होतं बाबाचं बनवीत नाहीतर मग उतर दे ना.
नदी
झाला का?
झाला होतं झालं आता उकळ येते आता.
उकडे येऊ दे. उकळे स्थिर राहता. रात्री लावतो त्याला फोन 8 वाजता, पैसे देवा म्हणून.
स्कॅनरवर टाक मग.
त्या दुसऱ्याने टाकला.